नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुप्रिया सुळे राज्य सरकारवर नाराज. बारामती येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या कार्यक्रमाच्या बॅनरवर खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नावाचा उल्लेख नसल्याचे समोर आले आहे. मात्र अजित पवारांचे खाजगी सचिव हनुमंत पाटील यांच्या नावाचा यावर उल्लेख आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती राज्यसभा खासदार सुनेत्रा पवारांची होती. हनुमंत पाटील हे कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या बॅनरवर स्थानिक आमदार व उपमुख्यमंत्री अजित पवार, स्थानिक खासदार सुप्रिया सुळे व राज्यसभेचे खासदार शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात प्रोटोकॉलच्या नियमांमध्ये बदल करण्यात आला आहे का, असा प्रश्न त्यांनी महाराष्ट्र सरकारला केला आहे. सुप्रिया सुळे यांनी या संदर्भात मीडियाशी बोलताना म्हटले की,
आणि त्या सरकारी कार्यक्रमाचा जो फोटो माझ्याकडे आला त्यामध्ये अ, स्थानिक आमदार अजित पवार यांचं नाव दिसलं नाही. स्थानिक आमदार अजित पवार हे फक्त इथले आमदार नाही आहेत, ते इथले अ, राज्याचे उपमुख्यमंत्रीही आहेत. तर आमदार म्हणूनही नाव असलं पाहिजे. बारामतीमध्ये सरकारी मेडिकल कॉलेज आहे. त्या मेडिकल कॉलेजची माहिती मला मिळाली होता आणि त्या सरकारी कार्यक्रमाचा जो फोटो माझ्याकडे आला त्यामध्ये अ, स्थानिक आमदार अजित पवार यांचं नाव दिसलं नाही. तिथे राज्यसभेचे खासदार आदरणीय पवारसाहेब त्यांचं नाव दिसलं नाही आणि माझंही दिसलं नाही. माझं नाव दिसल्याचं दुखणं मला अजिबात नाही.
सुप्रिया सुळे यांनी आपली नाराजी व्यक्त केली. अशा साऱ्या बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.